हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes GK मध्ये. ह्या आधी आपण ह्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये वैदिक कालखंडाबद्दल माहिती घेतलेली आहे. वैदिक काल कधीपासून सुरू झाले आणि भारतात आर्य कसे आले हे पाहिलेले आहे. म्हणजे आर्य हे भारतात नव्हते, आर्य हे परकीय आहेत. परकीय आक्रमण म्हणून आपण आर्यांना ओळखतो. ते परकीय होते. आर्य ह्यामध्ये 5 आर्य आणि 5 अनार्य असा उल्लेख आहे. आर्य म्हणजे परकीय हे आपण पाहिले आहे. म्हणजे लोकमान्य टिळक म्हणतात की ते उत्तर ध्रुवामधून आलेले आहेत आणि प्रोफेसर मॅक्स मुलर यांनी म्हणतात की ते मध्य आशियामधून आलेले आर्य आहेत. आर्यांची माहिती ऋग्वेदात मिळते. आर्यांची भाषा संस्कृत होती. आर्य भारतात आल्यावर वेदांची निर्मिती झाली. आर्य या शब्दाचा अर्थ श्रेष्ठ, कुलीन, कुळ, उत्कृष्ट, उत्तम असा होतो. दाशराज्ञ युद्ध. दाशराज्ञ युद्ध म्हणजे आपण आज दाशराज्ञ युद्धाचा माहिती घेणार आहोत. दाशराज्ञ युद्धाचा उल्लेख ऋग्वेदातील 7व्या मंडलात या युद्धाचा उल्लेख आलेला आहे. हे युद्ध रावी नदीच्या काठी म्हणजे रावी नदीला त्या काळी पुरुषणी असे म्हणत होते. पुरुषणी नदीच्या किनारी लढल्या गेले आहे. यात भरत व तृत्सू टोळीचा राजा सुदास, म्हणजे भरत आणि तृत्सू ह्या ज्या दोन टोळ्या आहेत त्या टोळीचा राजा म्हणजे सुदास व स्थानिक 5 आर्य आणि 5 अनार्य. स्थानिक आर्य म्हणजे ज्या कालखंडात आपण पाहिलेले आहे की आर्य हे भारतात टोळ्या टोळ्याने आलेले आहेत, त्यामुळे 5 आर्य म्हणजे भारतात ते येऊन वसलेले व भारतातील संस्कृती त्यांनी स्वीकारून या संस्कृतीमध्ये विलीन होऊन ते इथं शांततामय जीवन जगत होते. त्यांना भारतातील 5 आर्य असे म्हणतात. अनार्य म्हणजे भारतातील स्थानिक लोक जे की भारतातीलच मूळच्या भारतातील होते त्यांना अनार्य असे म्हटलेलं आहे. यांच्यामध्ये हे दाशराज्ञ युद्ध झाले आहे. म्हणजे सुदास राजा भरत व तृत्सू टोळीचा सुदास राजा आणि अनार्य आणि आर्य यांच्यामध्ये हे युद्ध झालेलं आहे. 5 आर्य म्हणजे अनु, द्रुह्यु, यदु, तुर्वस, पुरु आणि 5 अनार्य म्हणजे पक्त, अलिन, शिव, भालन, विषानिक असे आर्य आणि अनार्यांचे 5 टोळ्या, 5-5 टोळ्यांचे नावे आपण येथे पाहत आहोत. अशा एकूण 10 टोळ्याबरोबर युद्ध झाले आहे. अशा एकूण 10 टोळ्यांबरोबर युद्ध झालेले आहे सुदास राजा आणि 5 आर्य आणि 5 अनार्य मध्ये, म्हणून याला दाशराज्ञ युद्ध असे म्हणतात. ज्यांचे नेतृत्व सवर्ण राजा होता. ज्यांचा नेतृत्व म्हणजे जे 10 टोळे होता त्यांचा त्यांचं नेतृत्व करणारा राजा म्हणजे सवर्ण राजा म्हणून ओळखला जातो. हा सवर्ण राजा पाच आर्यांमधला राजा होता, म्हणून याला सवर्ण असे म्हटलेले आहे, कारण की त्याच्या रंगा रूपावरून त्याला सवर्ण असे म्हटलेलं आहे. युद्धाचे कारण म्हणजे वशिष्ठी ऋषी व विश्वामित्र ऋषी यांचा वाद. यांचा वाद म्हणजे सुदास राजाच्या हाताखाली वशिष्ठमित्र व विश्वामित्र हे पुरोहित म्हणून काम करत होते. म्हणजे राजाच्या पदाखाली पुरोहित हे पद होता, ह्या पदाखाली विश्वामित्र व वशिष्ठी काम पाहत होते. मग ह्या दोघांमध्ये तू तर असणार मी तर असणार ह्या पदावरती, म्हणून ह्या वादामुळे ह्या दोघांमध्ये वादमुळे हे वाद वशिष्ठीने राजा सुदास याला विश्वामित्राबद्दल म्हणजे काही काही असं भडकावून लावल्यामुळे म्हणजे सांगितल्यामुळे वशिष्ठी सांगितल्यामुळे सुदास राजा विश्वामित्र ह्याला हिथून हाकलून लावले. हिथून हाकलून लावल्यामुळे विश्वामित्राला तेच मनाला लागल्यामुळे त्याचं मन दुखावलं गेल्यामुळे त्याला सहन न झाल्यामुळे त्याने ह्या म्हणजे ह्या पाच आर्य आणि अनार्य ह्या लोकांना त्यांच्याबद्दल सुदास राजाबद्दल सांगितले की असं असं तुम्ही सुदास राजा येणार आहे त्यांच्याबद्दल युद्ध त्यांच्याबरोबर युद्ध करा असे म्हणून ह्यामध्ये भांडण म्हणजे अशा प्रकारे ह्या युद्धाचे कारण आहे. ह्या युद्धात भारत टोळीचा राजा सुदास विजयी झाला. हे युद्ध झाला कोणाकोणामध्ये? सुदास राजा व पाच आर्य आणि अनार्य ह्या युद्धामध्ये विजय कोण झाला म्हणजे सुदास राजा विजयी झाला. पुढे भरत टोळीने पुरुवंशाची हात मिळवणी केली. म्हणजे ह्या युद्ध झाल्यानंतर हा युद्ध सुदास राजा जिंकला. हे युद्ध जिंकल्यामुळे ह्या टोळीबरोबर सुदास राजाने ह्यामधील पुरु ह्या टोळीशी हात मिळवणी केली. हे आर्यमधले एक महत्वाचे वंश म्हणजे पुरुवंश होते, त्या वंशाशी हात मिळवणी केली. हे वंश पुरुवंश पुरुष्णी नदी म्हणजे रावी नदीच्या किनारी वसलेली टोळी म्हणजेच पुरु वंशाची टोळी. ह्या टोळीशी सुदास राजाने हात मिळवणी केली व नवीन कुरुवंश अस्तित्वात आला. आणि ह्याच पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पुढची माहिती आपल्याला दिली जाणार आहे. Thank you.